नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र यासिन शेख. आज आपण आहे मुदखेडच्या फार्मवरती, जिथं आज आपण एकोणतीस पंचवीस मार्चला आपण हे अ, टमाटरची लागवड केलेली आहे. तर अ, आज ज्या व्हिडिओच्याद्वारे व्हिडिओच्या माध्यमातून जे आपण बोलणार आहे ते उन्हाळी हंगामामध्ये जे आपण टमाटर लागवड करतो, तर अ, उन्हाळ्याच्या लागवडीला कसं त्याचं व्यवस्थापन करायचं आहे किंवा काय काय त्याचे शेड्यूल फॉलो करायचे आहे त्याच्याबद्दल आपण संपूर्ण माहिती देणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. तर अ, तुम्ही बघू शकता आज हे एक महिना चार पाच दिवस झालेला प्लॉट आहे, पस्तीस दिवसापर्यंत लागवड करून. आणि टेम्परेचर आज चव्वेचाळीस पंचेचाळीसपर्यंत, हे दोन तीन दिवस झालं चव्वेचाळीस पंचेचाळीस टेम्परेचर चालू असून, तर थोडंसं अ, अशा टेम्परेचरमध्ये पण आपण हा प्लॉट आता डेव्हलप केलेला आहे. आणि लवकरच आपण आता ह्याला बांधणीच्या मागं पाठीमागं लागणार आहे की अ, बांबू लावून तारकाठी लावूनच बांधणी करणार आहे. बरेच दिवस झाला आपण जे महत्त्वाचा विषय म्हणजे व्हिडिओ बनवला नाही. अ, त्याचं कारण एक आहे की अ, ह्या दोन तीन महिन्यामध्ये आपल्या म- जो केळीचा प्लॉट होता आपल्या फार्ममध्ये त्याचे फ्रूट केअर, बॅगिंग आणि बर्ड इंजेक्शन वगैरे एक्सपोर्टसाठी जे आपण माल बनवणार होतो, तर त्यासाठी खूप सारे काम असल्यामुळे आपण व्हिडिओ बनवला नाही. तर आता इथून पुढं स- अ, प्रत्येक व्हिडिओद्वारे आता जो व्हिडिओ येईल त्याच्यामध्ये आपण सविस्तर माहिती अ, केळीबद्दल असेल किंवा बाकी इतर क्रॉपबद्दल असेल आपण अ, शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी आपण देणार आहे. तर तर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि इतरांना पण शेअर करा. तर तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो की हा टमाटर जो आहे आपला पंचवीस मार्चची लागवड आहे आणि ह्याच्यामध्ये एक महिन्यामध्ये किती अ, अ, ह्याची ग्रोथ किंवा अ, ह्याचा फुटवा किंवा फ्लावरिंग, सेटिंग वगैरे सगळं ब- ह्याच्यामध्ये तुम्हाला आज दिसणार आहे. पंचवीस अ, म्हणजे पस्तीस दिवसाचा प्लॉट आहे लागवड करून. आणि विशेष म्हणजे हा प्लॉट फ्रेश नाही. ह्याच्या अगोदर आपण ह्या प्लॉटमध्ये टरबूज अ, कलिंगड लागवड केलेली होती. ते ते त्याच प्लॉटवर आपण हा टमाटरचा प्लॉट घेतलेला आहे. तर मित्रांनो, जसं आज ही व्हिडिओ बनवायचं कारण एक आहे की उन्हाळ्यामध्ये जे आपण टमाटर लावतो अ, मार्च आणि एप्रिलमध्ये, तर ह्या प्लॉटला आपल्याला अ, एकतरी टेम्परेचरपासून बचावासाठी काही स्प्रे घ्यावं लागतात, खत खता खताचं नियोजन व्यवस्थित करावं लागतं, पाण्याचं नियोजन व्यवस्थित करावं लागतं. आणि स्प्रे घेताना ज्यावेळेस टेम्परेचर जास्त असतं तर स्प्रे उन्हापासून संरक्षण करण्यासाठी काही स्प्रे घ्यावं लागतात, जसं ग्रीन मिरॅकॉल आहे, सिलिकॉन आहे, मॅग्नेशियम आहे, जे पानामधून जे अ, हे होतं तर त्यासाठी आपल्याला काही स्प्रे टॉनिकचे घ्यावं लागतात की झाड त्या उन्हापासून आपलं बचावलं पाहिजे. तर महत्त्वाचं कारण असं आहे की उन्हाळ्या लावायचं कारण म्हणजे जून जुलैमध्ये टमाटरची आवक कमी घटते, त्यावेळेस रेट चांगले असतात आणि रेट चांगले भेटल्यामुळं प्लॉटचे पैसे चांगले बनतात. थोडंसं रिस्क आहे प्लॉटमध्ये, टमाटर उन्हाळ्यामध्ये सक्सेस करणं मग तर एकदम म्हणजे खूप मोठं रिस्क आहे आणि त्याच्यामध्ये जर जिद्द असेल किंवा करण्याची शा म- शेतकऱ्याची अगर हे असेल तर सक्सेस करू शकतो माणूस. तर अशा प्रकारे आपण हा आता टमाटरचा प्लॉट सक्सेस केला आहे. आणि पस्तीस दिवसामध्ये आपण जे खताचं नियोजन केलं, जसं सुरुवातीला दोन ते तीन ड्रिंचिंग दिले, त्याच्यानंतर स्प्रेचं नियोजन जे आहे ते चार दिवसातून एकदा स्प्रे घेतले, कधी टॉनिकचे, कधी फंगीसाईड, कधी इन्सेक्टिसाईड असे स्प्रे घेतले. आणि टमाटरमध्ये महत्त्वाचं लक्ष द्यायचं म्हणजे लक्ष ठेवायचं कारण म्हणजे तुटा आहे, नागाळी आहे, परत तुमचं उन्हाळ्यामध्ये जसं जास्त करून फंगीसाईडचं म्हणजे फंगीस जादा येत नाही, परंतु आळी आणि थ्रिप्स, व्हाईट फ्लाय हे जास्त त्रास देतात. तर ह्याचे स्प्रे अगर चौथ्या दिवशी केले आपण तर प्लॉट आपण चांगल्या प्रकारे आपण डेव्हलप करू शकतो किंवा सक्सेस करू शकतो. मित्रांनो, जसं पहिला पॉईंट असा आहे की अगर उन्हाळ्यामध्ये टमाटर असो किंवा कुठलीही क्रॉप लावायची असेल तर त्याला सक्सेस करायसाठी किंवा प्लॉट गॅप नाही झाला पाहिजे किंवा टमाटर असो किंवा कुठलाही पीक असो उन्हाळ्यामध्ये गॅप नाही करायचा असेल तर त्याला आपल्याला काही काही गोष्टी फॉलो करावं लागतात किंवा काही गोष्टीचं आपल्याला लक्ष ठेवावं लागतं. तर लागवड करताना सगळ्यात पहिला मुद्दा आहे की तीनच्या नंतर उन्हाळ्यामध्ये लागवड केली पाहिजे, जसं मार्च, एप्रिल, मेमध्ये ज्या लागवडी होणार आहेत. दुसरी गोष्ट, ज्या मल्चिंगवर आपण लागवड करत आहे त्या मल्चिंग व्हाईट कलरचं असावं, जेणेकरून टेम्परेचर व्हाईट कलरमध्ये कमी हे होतं आणि कमी हीट त्या बुडा ह्याच्यामधनं निघतं. दुसरी गोष्ट, रोप लावल्यानंतर त्या बुडामध्ये काय आपल्याला काडी कचरा जो असतो तो भरला गेला पाहिजे रोप लावल्या लावल्या. तर त्याच्यामुळे काय होतं, जे मल्चिंगमधनं निघणारी जी हीट आहे ते मल्चिंग आपल्या रोपाच्या बुडाला लागत नाही आणि तिथून रोप आपलं जे खराब होतं किंवा जळतं त्या गोष्टी आपल्याला हे होत नाही त्या. तर त्या गोष्टीवर जर आपण लक्ष दिलं तर आपण रोप शंभर टक्के सक्सेस करू शकतो आणि गॅप फिलिंग आपलं येणार नाही आणि उन्हामुळं जे रोपांचं नुकसान होणार आहे किंवा जळणार ते होत नाही त्याच्यामध्ये. तर ते हे तीन चार गोष्टी लक्ष ठेवायचं. आणि दुसरी गोष्ट, ज्या दिवशी तुम्ही रोप लावत आहे त्या दिवशी सोबत सोबत महाग ड्रिंचिंग, पाण्याची ड्रिंचिंग किंवा खता एखादी होमिकची ड्रिंचिंग झाली पाहिजे. कारण त्याचं एक महत्त्व असं आहे की ज्यावेळेस आपण रोप लावतो त्यावेळेस आपण ड्रिपनं किती जरी पाणी दिलं तर ते त्या उन्हामुळं त्याचं बाष्पीभवन होतं आणि वाफून त्या झाडाच्या बुडातनं निघते, तर जो रोप मरतं. तर त्यावेळेस उन्हाच्या टायमिंग आपल्याला पाणी न देता त्याच्यामध्ये पन्नास मिली शंभर मिली पाण्याची ड्रिंचिंग केली तर ते बाष्पीभवन न होता झाडाला त्रास होत नाही. आणि मातीचं जे कण आहेत ते कोकोपीटमध्ये किंवा रोपाच्या ह्याच्यामध्ये जाऊन बसल्यामुळं रोप सेट होतं लवकर. तर ह्या गोष्टी आपल्याला फॉलो करायच्यात रोप लागवडीच्या टायमिंगला. कारण जसं आता मी तुम्हाला सांगितलं की रोप लागवडीचे जी व्यवस्था लागवड करताना काय कामं करायचे, त्याच्यानंतर दुसरं काम आपलं असं आहे की रोप लावल्यानंतर तीन ड्रिंचिंग कमीत कमी कराव्या, जे पहिल्या दिवशी एक करायची आहे, नंतर एक एक दिवस गॅप देऊन दोन ड्रिंचिंग अजून करायचे, असं तीन ड्रिंचिंग आहे. पहिल्या ड्रिंचिंगमध्ये एक तर I B A बायोझाईम एकोणीस एकोणीस घ्या, नसल तर हुमिक आणि मायक्रोरायझा घ्या. तर जसं आपण आता इथं हुमिक आणि मायक्रोरायझा आपल्या ह्या पहिल्या ड्रिंचिंगमध्ये घेतलेलं आहे ह्या झाडा झाडांना. नंतर दोन दिवसांना आपण गॅप देऊन लगेच बारा एकसष्ट आणि त्याच्याबरोबर आपण एक इसाबियन किंवा हे टॉनिक बायोविटा वगैरे हे टॉनिक घेतलेलं आहे. आणि त्यानंतर एक दिवस गॅप देऊन नंतर आपण एक फंगस फंगससाठी दिलेलं आहे की जेणेकरून आता हा प्लॉट जुना प्लॉट होता, टरबूजचा प्लॉट होता, म्हणून आपण काय केलं, रोको आणि ब्लो कॉपर आणि एक्ट्राचे ड्रेंचिंग घेतलेली आहे की त्याच्यामुळं जे काही फंगस जमिनीत असतात ते आणि नवीन झाडाला लागल्या लागल्या अटॅक होणार नाही किंवा झाडांची मर होणार नाही, त्यासाठी ते दिलं होतं. तर असे हे तीन ड्रिंचिंगमुळं आपलं झाड पूर्ण व्यवस्थित हे झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर मग जसं नऊ दहा दिवसानंतर मग आपण ड्रिपनं दर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी जसं एकोणीस एकोणीस झालं किंवा बारा एकसष्ट झालं, चोवीस चोवीस झालं महाधनचं, तेरा चाळीस झालं, हे अल्टीपल्टी करून आपण हे आतापर्यंत पस्तीस दिवसामध्ये तीन दिवसाच्या जागी आपण हे खतं द्यायला चालू केलेले आहेत. आता स ज्यावेळेस फ्लावरिंगला सुरुवात झाली तर आपण त्यानंतर मग फ्लावरिंग सेटिंगसाठी कॅल्शियम बोरॉन आहे ते चालू केलेलं आहे. तर असं हे खताचं व्यवस्थापन आहे. आणि स्प्रेमध्ये बघितलं तर आपण ज्यावेळेस लागवड करतो त्यावेळेस पहिल्या दिवशी रोप लावायच्या अगोदर आपण जागेला स्प्रे रोपाच्या स्ट्रेवर घेतलेला आहे, जेणेकरून आपण तीन चार दिवस रोप लावल्यानंतर स्प्रे करायची गरज पडत नाही. आणि जे काही नर्सरीतनं रोप आलेलं असतं किंवा एवढ्या दूरनं आलेलं असतं तर त्याच्यावर काय असेल अटॅक तर आपल्या ह्या स्प्रेमुळे काय होतं, तिथल्या तिथं कंट्रोल होतो. आणि प्लॉटमध्ये जे आपल्याला ला लावल्यानंतर चार दोन तीन दिवस आपले चार दिवस जातात ते रोपाचं रो रोगाचं त्याच्यावर नियंत्रण होत नाही किंवा आपण त्यावर स्प्रे लवकर करू शकत नाही. तर जागेवर घेतल्यामुळे काय होतं की झाडांची तिथल्या तिथं जे येणारा रोग कंट्रोल होऊन जाऊन होतो आणि आपले रोपं जे आहेत एकदम चांगल्या प्रकारे हे होत जातं. तर पहिला स्प्रे आपण जसं तिथं जागेवर घेतला तो डेलिगेटचा घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर डेलिगेटचा स्प्रे झाला की लागवड करून घेतलेली आहे बऱ्या ह्याला. आणि लागवड झाल्यानंतर मग जसं दर चौथ्या दिवशी अल्टीपल्टी करून आपण जे स्प्रे घेतलेले आहेत, कधी फंगीसाईड आहे, कधी इन्सेक्टिसाईड आहे आणि कधी जसं टॉनिकचं आहे, फुल फ्लॉवरिंगसाठी काय आहे, सेटिंगसाठी आहे, असे अल्टीपल्टी करून आपण हे तीस पस्तीस दिवसांनी स्प्रे घेतलेले आहेत. तर मित्रांनो, जसं मी आता तुम्हाला जे स्प्रेबद्दल सांगितलं, बाकी ड्रिंचिंगबद्दल सांगितलं, ह्या वर्षीच्या लागवडीबद्दल काही तुम्हाला सांगणार आहे की जसं दोन हजार तेवीसमध्ये लाग रेट चांगले होते उन्हाळ्या लागवडीला, दोन हजार चोवीसला बी रेट चांगले होते उन्हाळ्याच्या लागवडीला. तर यावर्षी लागवड जी आहे खूप सारी झालेली आहे, म्हणजे प्रत्येक वर्षीपेक्षा. परंतु आता ही उन्हाळा असा आहे की ह्या वर्षी टेम्परेचर बी जास्त आहे, तर सगळे प्लॉट सक्सेस होत नाहीत. पन्नास टक्के लोक सक्सेस करतात, पन्नास टक्के लोक टेम्परेचरमुळं, स्प्रेमुळं किंवा आता जे रेट पडून आहे त्या रेटच्या ह्याच्यामुळं खर्च करत नाही. तर होऊ शकतं की कमीत कमी पाचशे सहाशे रुपये, जादा जादा हजार रुपयेपर्यंत ह्या वर्षी रेट राहतील. तरीसुद्धा उन्हाळ्यामध्ये कसं आहे की ॲव्हरेज कमी निघतं, रेट थोडे चांगले असतात. पाचशे सहाशे रुपयांनी जरी गेलं आणि दीड एक हजार जरी कॅरेट माल निघाला ह्या वर्षी म्हणजे उन्हाळ्यामधल्या प्लॉटला, तरीसुद्धा सात सहा सात लाख रुपये बनतात. पन्नास टक्के जरी आपला खर्च गेला पा बांधणी वगैरे धरून तरीसुद्धा आपल्याला तीन चार लाख रुपये एकरी टमाटरमध्ये राहतात. तर ह्या वर्षी आम्ही जसं आता लागवडीचा अंदाज घेत घेत आम्ही जसं दोन एकर लावलेलं आहे की लागवड जास्त असल्यामुळं, जसं नाहीतर दहा पंधरा एकराचं आमचं प्लॅनिंग होतं, परंतु आम्ही ते हे केलं की बुवा लागवड ह्या वर्षी जास्त आहे, दोनच एकर लावावं. तर हे दोन एकर आपण टमाटर लावलं आणि आता चांगल्या प्रकारे ह्याला डेव्हलप बी केलेलं आहे. हा प्लॉट जो आहे तो आपण जुन्या बेडवर लावलेला आहे आणि जुन्या बेडवर असल्यामुळं मल्चिंगचा खर्च, ड्रीपचा खर्च आपण टरबूजला केलेला होता, शेणखताचा खर्च म्हणा किंवा बेसल डोस वगैरे हा पहिलाच झालेला आहे. आता आपण रोप लावताना दुसरा फक्त खर्च जो आमचा झालेला आहे ह्या प्लॉटला फक्त रोपाचा खर्च आहे, काही स्प्रे केलेला त्याचा खर्च आणि जे आता खतपाणी चालू आहे त्याचा खर्च आहे. आणि जे काय आता इथून पुढं कसा खर्च फक्त म्हणलं तर बांधणीचा खर्च आहे. तर जसं काही टमाटरच्या प्लॉटला अगर हे करायचं आपल्याला तर जुन्या प्लॉटवर अगर आपण केला असेल तर खर्च अजून कमी येतो, मल्चिंगचा खर्च वाचला जातो, ड्रीपचा खर्च वाचला जातो, शेणखताचा खर्च आहे, बेसल डोसचा खर्च आहे. ते समोर जे आपण जे पहिलं पीक घेतलं त्याच्यामध्ये आपण ते केलेल्या खर ह्याच्यामध्ये ह्या प्लॉट निघून जातो आपला. तर अशा प्रकारे हा प्लॉट आपल्याला चांगल्या प्रकारे कमी खर्चामध्ये चांगलं उत्पन्न आणि चांगलं फायदा देणारा प्लॉट बनतो आपला. लवकरच भेटू आपण नवीन व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहितीबद्दल. आणि जे कोणी आपल्या व्हिडिओला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि इतरांना शेअर करा.